अगदीच बेसिक स्वयंपाक कसा करायचा याची आपण सिरीज सुरू करतोय. या वरण भाताच्या व्हिडिओपासून सुरुवात करतोय असं म्हणायला काहीच हरकत नाही. साधा वरण-भात तोही चविष्ट. चला कसा बनवायचा तो बघूया. स्वयंपाक भाग क्रमांक एक. बरं, भात मोकळ्या होण्यासाठी काय केलं आणि वरण चविष्ट होण्यासाठी कशी फोडणी दिली ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. हा वरण-भात किती लोकांसाठी बनवला हे व्हिडिओच्या शेवटी आपण बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. तुरीची डाळ छोट्या अगदी तुपाच्या वाटीने दोन वाटीभर आणि एक वाटी मुगाची डाळ. बासमती तांदूळ घेतलाय दोन वाटी. हे दोन्ही आपण स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून काढूयात आणि यामध्ये पाणी किती घालायचं ते बघूयात. तुरीची डाळ आणि मुगाच्या डाळीचं वरण जर तुम्ही केलं तर ते वरण थोडंसं दाटसर होतं, ह्याची चवही खूप छान लागते. त्यामुळे दोनास एक असं प्रमाण घेतलं आणि इथे आपण हे वरण तयार करून घेऊयात. इथे तुम्ही तांदूळ तुम्हाला आवडेल तो घेतला तरी चालेल, फक्त तांदूळ धुवून स्वच्छ घ्यायचा आणि यामध्ये धुतल्यानंतर डाळ भिजेल आणि आपल्या बोटाचं दीड कांड किंवा एका कांड्यापेक्षा थोडंसं जास्ती पाणी असं आपल्याला ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जर भात खूप मोकळा करायचा असेल तर एक कांडीच पाणी घालायचं आणि भात जर थोडासा ओलसर करायचा असेल तर एका कांडीपेक्षा थोडंसं जास्ती पाणी घालायचं आणि हे कुकरला दोन्हीही तीन शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचं. आता कुकरमध्ये जाळी नसेल तर खाली किती पाणी घालायचं, तर खालीही पाणी एक कांडीभरच घालायचं. यामध्ये दोन्हीही डबे ठेवायचे आणि मिडियम गॅसवरती याच्या तीन शिट्ट्या आपण काढून घेऊयात. इथे आपण डाळ आणि तांदूळ थोडाही वेळ भिजवले नाही म्हणून याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया आणि कुकर हे थंड करून घेऊया. कुकर उघडताना त्यामध्ये वाफ जर असेल तर अलगद अगदी हळूच शिट्टीवरती करूया, थोडी थोडी करून वाफ काढून घेऊयात आणि कुकरचं झाकण उघडून घेऊयात. जर कुकरचं झाकण एकदम उघडलं तर वाफ येऊन हातावर येण्याची शक्यता असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे भातही खाली उडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे कुकर थंड झाल्यानंतरच कुकरचं झाकण उघडायचं. इथे आपण कुकरचं झाकण उघडून घेतले, वरणाचा डब्बा खाली काढून घेतला. यामध्ये अगदी तिखटा मिठाच्या डब्यातला एक छोटा अर्धा चमचा यामध्ये आपण हळद घालूयात. वरण अगदी एकसारखं करून घेऊयात. वरण इथे गाळ शिजलं गेले. हे वरण एकसारखं करून घेतले, थोडंसं पाणीही घातलं यामध्ये. यानंतर या वरणाला फोडणी कशी द्यायची ते आपण बघूयात. कडलीमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतले. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला लसूण घातलाय. सुरुवातीला लसूण घातल्यामुळे फोडणी करपली जात नाही, त्यामुळे लसूण या तुपामध्ये छान परतला गेला आणि हलकासा रंग बदलला की यामध्ये आपण जिरं घालूया.
बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालूया, कडीपत्ता आणि यातच कोथिंबीर घालूया. हे सगळं या तुपामध्ये छान परतून घेऊया. यामध्ये आपण एकसारखं करून घेतलेलं घट्ट वरण घालूया. थोडंसं पाणी घालूया, एकसारखं करूया, चवीपुरतं मीठ घालूया. इथे आपण कच्चा हिंग घालणार आहोत. इथे आपण हिंग फोडणीमध्ये घातला नाही, तुम्हाला आवडत असेल तर फोडणीमध्ये हिंग घातला तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालूयात, थोडासा हिंग घालूयात. डावाने याला एकसारखं करून घेऊयात. मीडियम गॅसवरती याला छान उकळी काढून घेऊयात. वरणाला फोडणी अगदी कडक बसली आहे, त्यामुळे इथे आपलं साजूक तुपातील हिरव्या मिरचीचं लसुणी वरण तयार झालं. थोडीशी वरण कोथिंबीर घालूयात. इथे आपलं बेसिक परफेक्ट वरण भाताचं ताट तयार झालं. हा वरण-भात तुम्ही पापड, लोणचं, चटणी आणि सोबत थोडंसं सलाड यासोबत या वरण भाताचा आस्वाद घेऊया. हा वरण-भात परफेक्ट दोन माणसांसाठी होतो. तुम्हाला वरण-भात कशासोबत खायला आवडतो हे कळवायला विसरू नका. चला परत भेटूयात.